नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sambhaji Patil, Baramati tractors private limited या शोरूमचे सर्वेसर्वा आणि मॅनेजिंग डायरेक्टर. आज आम्ही मुक्काम पोस्ट असळज, तालुका गगनबावडा, जिल्हा कोल्हापूर, कोल्हापूरपासून पश्चिमेला 45 किलोमीटर अंतरावरती आमचे सन्माननीय ग्राहक सर्जेराव माळी साहेब, त्यांचे बंधू आणि काय ना पांडुरंग माळी साहेब आणि गगनबावडा पंचायत समितीचे कृषी अधिकारी सन्माननीय शंकर पाटील साहेब यांच्या समवेत आम्ही मुक्काम पोस्ट आसळज या ठिकाणी माळीसाहेबांच्या शेतावरती श्री साई शक्ती किसान पाचटकुट्टी मशीनच्या डेमोच्या संदर्भात इथं आपण उभे आहोत. अतिशय प्रशंसनीय कार्यक्रम जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या माध्यमातून गेल्या 6 महिन्यापासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राबवला गेला आहे. वारंवार रासायनिक खताचा वापर करून जी जमीन आता नापीक पद्धतीवरती आलेली आहे, अशातच सन्माननीय CO साहेब आणि कृषी विकास अधिकारी आणि सर्वच पंचायत समितीचे पदाधिकारी, कृषी विभाग यांनी मनावर घेतलं की ही जी जमीन आहे ही पुढच्या काळामध्ये आपल्या लेकराबाळांना कशी अबाधित राखता येईल, तर त्याच्यासाठी पाचटकुट्टी हा एक उत्तम पर्याय आहे असे त्यांना वाटले आणि त्यांनी पाचटकुट्टीचा या जिल्हाभर सर्व गावांमध्ये याचा प्रसार व्हावा म्हणून ही एक प्रायोगिक तत्वावरती 2023-24 या काळामध्ये ही स्कीम राबवली. लाभार्थ्यांना रक्कम 1 लाख असं अनुदान या मशीनच्या पाठीमागे दिलं आणि अशातच आपल्या मुक्काम पोस्ट असळज गावचे प्रगतशील शेतकरी आणि एक उद्योजक सर्जेराव माळी साहेब यांनी या भागामध्ये पहिल्यांदाच या मशीनचा प्रायोगिक तत्वावरती वापर सुरू केला. चला आपण पहिल्यांदा सर्जेराव माळी साहेबांशी बोलूया. माळीसाहेब नमस्कार. हे पहा, तुमची शेती पाहिली तुम्ही, 100 वर्षापासून तुमच्या घरी ट्रॅक्टर आहेत, तुमचे छोटे उद्योग पण आहेत. तर मी पाहिलं तुमच्या शेतीकडे की अगदी 15 ते 20 एकर शेती तुम्ही राबवत असताना आजकाल आम्ही बघतो की शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो सकाळी एकदा शेतीकडे फेरफटका मारला की परत त्याला दिवसभर कुठं पाटील साहेब जायची गरज नाही अशा पद्धतीवर शेती होऊन थांबलेली आहे. त्याच्यामुळं यील्ड मिळत नाही आहे. पण माळी साहेबांच्याकडे बघितल्यानंतर मी अगदी 5 ते 6 वर्षापासून त्यांच्या बोलण्यातून आलं की आम्ही सेंद्रिय पद्धतीची शेती करायचा प्रयत्न करतोय. तर माझा एक प्रश्न माळी साहेब तुम्हाला असा आहे की तुम्ही हा जो प्रयोग आहे या मशीनच्या अगोदर कशा पद्धतीने हे पाचटाचं नियोजन करत होता?
नाही, पूर्वी आम्ही पाचट म्हणजे राखतच नव्हतो, जाळून टाकत होतो.
बरोबर.
पण ते कालांतरानं आम्हाला काय तज्ज्ञांच्याकडून कळालं किंवा काय त्याचा आम्हाला उपयोग कळायला लागला, तसं आम्ही मग पाचट शेतीमध्ये सेंद्रिय याच्यासाठी वापर करायला लागलो.
बरोबर. बरोबर बरोबर.
पाचट सरीमध्ये झाकून एक 250 सरी एक कल्चर वगैरे टाकून ते कुजवण्याची प्रक्रिया करायची.
बरं बरोबर.
पण ते पण आता सध्या मनुष्यबळामुळे जमत नाही, ते होऊ शकत नाही, म्हणून यांत्रिकीकरणाकडे आता वळालो.
Correct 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 correct.
आता अजून एक माझा छोटा प्रश्न तुम्हाला असा आहे की ही जी प्रायोगिक तत्वावरती गगनबावडा पंचायत समितीच्या माध्यमातून शंकर पाटील साहेबांनी तुम्हाला जी ही स्कीम दिली आणि मशीन घेतलं, अनुदान आहे म्हणून तुम्ही मशीन घेतली की याची भविष्यात शेतकऱ्यांना गरज आहे म्हणून घेतली?
नाही, याचा उपयोग पुढे भविष्यात आहे आणि ते गरजेचंच आहे सध्या काळामध्ये, म्हणून मी घेतलेलं. अनुदानाचा काही प्रश्न नाही, मी ते त्या दृष्टिकोन ठेवून काय घेतलेलं, मला त्याचा उपयोग होणार आहे, कारण मी वर्षाला 5-7 एकर आणि माझं खोडवा आणि पाचट असते, त्याचा उपयोग होईल या दृष्टिकोनावर घेतलं. इतर शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होईल आणि जाळण्याचं प्रमाण कमी होईल.
धन्यवाद माळी साहेब. सोबतच शंकर पाटील साहेब आहेत, पंचायत समिती गगनबावडा कृषी अधिकारी. शंकर पाटील साहेब नमस्कार. आपण गेले महिना 2 महिने या विषयावरती बोलतोय. तुमची धडपड त्याच्या पाठीमागली पाहिली आपण की बाबा सेंद्रिय खतावरती किंवा सेंद्रिय मॅन्युअल वापरून आपली शेती कशी जिवंत ठेवता येईल या संदर्भात तुमचे प्रयत्न मी पाहतोय की तुम्ही बऱ्याच वेळेला माळी साहेबांना पण म्हटलं की ते एक चांगले प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांना आपण ती मशीन द्यायची आहे. साहेब, या स्कीम संदर्भात तुम्ही सांगताल का की ही जिल्हा परिषदेने कुठल्या माध्यमातून ही स्कीम राबवली आणि आपल्या शेतकऱ्यांना याचा कसा फायदा आहे?
ही आपल्याला यावर्षी जिल्हा परिषद सेस फंडातनं शेतकऱ्यांसाठी पाचट कुट्टीची मशीन आपण देतोय. त्यासाठी 1 लाख रुपयाचं अनुदान आपण शेतकऱ्यांना देतोय. याचा उपयोग असा आहे की हे जर पाचट आपण जे जाळतोय त्याच्याऐवजी जर आपण शेतामध्ये लहान भागामध्ये त्याचं कन्व्हर्जन केलं तर एकरी 5 ते 6 टन उत्पादनामध्ये देखील वाढ होणार आहे आणि सेंद्रिय कर्ब वाढून शेतीची उत्पादकता निश्चितपणानं वाढणार आहे. आणि सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे आपोआपच जे काही आपल्या रासायनिक खतांच्यामुळे शेतीचे जे नुकसान व्हायला लागले ते बचाव व्हायला आपल्याला मदत होईल. आणि आता आपण पाहिलं तर ही पाचट कुटी मार्फत जर आपण ऊसाचं पाचट जर लहान केलं तर जे जाळून जे नष्ट होणार आहे त्याच्याऐवजी आपल्याला नैसर्गिकच ते आपल्याला शेतामध्ये मिसळून त्याच्यापासून 4 ते 5 वर्षामध्ये 100% सेंद्रियकडे आपण जाऊ शकतो. दरवर्षी 25% प्रमाणे जर आपण ऊसाचे रासायनिक खतांची मात्रा कमी केली तर निश्चितपणानं 4 ते 5 वर्षानंतर रासायनिक खतं द्यायची गरजच भासणार नाही. म्हणजे अशा प्रकारची पाचटाचा उपयोग आपल्याला करून देता येईल.
हे होते आमचे शंकर पाटील साहेब, गगनबावडा पंचायत समितीतून थेट शेतीशी नाळ जोडलेले कृषी अधिकारी आहेत. फक्त खुर्चीवर बसून तिथलं कामकाज न पाहणारे, स्वतः मी त्यांना एक सिंगल मेसेज फक्त केला, फोनही नाही केला, तर त्यांनी स्वतःच तयारी दर्शवली की साहेब मी येणार, मला ती मशीन कशी ऑपरेट होती ती बघायची आहे आणि शेतकऱ्यांचा त्याचा जास्तीत जास्त कसा फायदा करून देता येईल हे पाहायचं आहे. मी दोघांचं मनापासून धन्यवाद देतो की आपण आम्हाला इथं आमच्या बारामती ट्रॅक्टरच्या माध्यमातून सेवा करण्याची संधी दिली. पुनश्च एकदा बारामती ट्रॅक्टरच्या वतीनं आपले शतशः आभार. धन्यवाद साहेब.